तर तुमच्यासोबत कधी असं झालंय का, जेव्हा तुम्ही एखाद्या ठिकाणी फिरायला गेलात आणि जशी तुम्ही कल्पना केली तिथं तसं काहीच घडलेलं नाहीये? तर नमस्कार मंडळी, मी सुयोग आणि मी आज जाणार आहे एका अशा ठिकाणी जिथं धार्मिकता आणि निसर्ग यांचा संगम होतो. म्हणजेच मी जाणार आहे खोपोली नगरीतील श्री गगनगिरी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या गगनगिरी आश्रमात. तर चला मग, आम्हाला घरी लवकर यायचं होतं म्हणून आम्ही पहाटेच निघालो. गाडी काढली आणि अंधेरी रेल्वे स्टेशनला आलो. तिथं तिकीट काढलं आणि दादर गाठलं. गाडी जोवर लागते तोवर जरा इकडे तिकडे फेरफटका मारला. थोड्याच वेळात गाडी लागली आणि मग आम्ही मुख्य रस्त्याला लागलो. सकाळचे ते प्रसन्न वातावरण, रेल्वेतून होणारे उगवत्या सूर्याचे दर्शन आणि अंगावर शहारे आणणारी ती थंडगार हवा, या सगळ्यांचा मनसोक्त आनंद घेत आमचा प्रवास सुरू होता. गाडीतून दिसणाऱ्या सुंदर ठिकाणांचं व्हिडिओकरण व प्रक्षेपण करत आम्ही बरोबर 10:30 वाजता खोपोली रेल्वे स्टेशनवर उतरलो. खाली उतरताच पूर्णपणे गावचं वातावरण अनुभवायला मिळालं. इथलं रेल्वे स्टेशन भलेही लहान असलं, मात्र हे गाव आणि इथली गर्दी जरा जास्तच मोठी होती. त्यात आतमधून आवाज आला की बाबा आज काय उपवास आहे की काय? मग काय, सगळ्यात आधी पेटपूजा मग कामदुजा असं म्हणत वडापावच्या स्टॉलपाशी आलो. दोन दोन वडापाव सांगितले आणि त्यानंतर थंडगार उसाच्या रसाचं एक एक ग्लास पिलो आणि मग आश्रमाच्या दिशेने वाटचाल करण्यास सुरुवात केली. थोडंसं पुढे गेलो आणि रस्त्याला हे सुंदर वीरेश्वराचे सुंदर मंदिर दिसले. वेळेअभावी आम्ही बाहेरून दर्शन घेऊन पुढे आलो. इतक्या उन्हातानात पायपीट करत निघालोय आणि आता ऊनही प्रचंड प्रमाणात वाढलंय. वाटेत ही शाळेची पोरं दिसली आणि लहानपणीची आठवण झाली आणि मग तेवढ्यात आश्रमाचे प्रवेशद्वारही दिसले. तिथे पोहोचून आश्रमाचे बाहेरून व्हिडिओ काढले, फोटो काढले आणि मग आत गेलो. आत जाताच बाजूला चप्पल ठेवण्याची जागा होती. ते 1 रुपयात तुमची चप्पल सेफ राहते बरं का. मग सगळ्यात आधी आत गेलो. तिथल्या सेवा, तिथली स्वच्छता सगळं उत्तम होतं. आत जाताच बाजूने वाहणारी नदी दिसली, पण त्यात आज काही कारणास्तव पाणी सोडलं होतं. खरं तर आम्ही मात्र फक्त ही नदी पाहण्यासाठी इथं आलो होतो. मग काय, नदी नाही आणि पाणीही नाही. मग पुढे जाऊन बाजूने आश्रमाचे व्हिडिओ काढले. आतमध्ये मात्र व्हिडिओ फोटो काढण्यास बंदी होती, पण आम्ही कुणाचं ऐकतोय, काढले गुपचूप व्हिडिओ. इथं भक्तांना राहण्याची सोय आहे. तिथूनही पुढे गेलो आणि मंदिर, आश्रम सगळा परिसर व्हिडिओमध्ये कैदी केला आणि तिथे जरा फोटो काढले. आणि पुढे गेलो तर या गार्डनमधल्या शांत वातावरणात महाराजांची मूर्ती दिसली आणि मन अगदी प्रसन्न झालं. इथं आल्यावर इथलं वातावरण, इथली स्वच्छता मनाला वेड लावणारी होती. ह्या वाटेने आम्ही आता महाराजांच्या तपश्चर्या स्थानी जाणार आहोत. मात्र काही बोला, इथं आल्यावर एक वेगळीच फिलिंग येते. चारही बाजूला फळांची विविध झाडे, त्यांचा येणारा सुगंध आणि त्यामधून जाणारा हा रस्ता एक वेगळीच ऊर्जा देत जातो. आणि हो, आम्ही इथं मात्र रेल्वेने आलो.
तुमच्याकडे जर कार किंवा हेलिकॉप्टर असेल तर तुम्ही त्यानेही येऊ शकता. त्यात पुढे अजून एक मंदिर होतं, पण तिथं काही व्हिडिओ काढता आला नाही, यामुळे मन परत एकदा नाराज झालं. त्याच मंदिराच्या बाहेर आम्हाला आपल्याच प्रजातीचे काही लोक दिसले. भाषा जरा वेगळीच होती, पण त्याची भाषा जरी कळत नसली तरी स्वागत त्यांनीही केलेच. त्यांनाही आपला रामराम घालून आम्ही पुढे निघालो. सरळ रस्त्याने भर उन्हात पायाला चटके देत आम्ही महाराजांच्या गुहेकडे चाललो होतो. वाटेत आम्हाला दोन प्रकारचे बोर्ड दिसले. एकात लिहिले होते येथे माकडांना खायला घाला व एकात लिहिले होते येथे माकडांना खायला घालू नका. आता तुम्हीच बघा, काही मीटरच्या अंतरावर यांचा दुष्काळ संपतोय. ती माकडेही म्हणत असतील की ये तो नाइन्साफी आहे ना. पुढे गुहेत महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घेऊन तेथील धार्मिक सूचनांचं पालन करून आम्ही थोडा वेळ त्या ठिकाणाच्या सानिध्यात घालवला व नंतर परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. खाली येताना नजर चुकीने जे पाहायचं राहिलं होतं त्या जागा पाहिल्या. आपल्या गोमातेचं दर्शन घेतलं आणि मग आपल्या भावा बहिणींना भेटायला आलो. त्यांचीही जरा विचारपूस केली, थोडा वेळ गप्पा केल्या आणि त्यांचाही निरोप घेतला. पण त्यात एक जण आम्हाला तुम्ही जाऊच नका असं म्हणत होता, पण शेवटी वेळ, त्यामुळे आम्ही त्याची समजूत घातली आणि तिथून निघालो. शेवट इमोशनल होता, पण जाणं गरजेचं होतं. आणि शेवट मात्र आम्ही भेळ खाऊन केली बरं का.